सिद्धरामेश्वर महाराज की जय. आज अत्यंत आनंदाने, समाधानाने सर्व सिद्धेश्वर भक्तांसाठी MH13 न्यूजच्या माध्यमातून जे सिद्धेश्वर महाराजांचे जन्मस्थळ आहे, आपण त्या ठिकाणी आलो आहोत. श्री सोन्नलिग्गी सिद्धरामेश्वर प्रसन्न. सोन्नलिग्गी मठाधीश देवदानव पूजित त्रिकालार्चित लिंगम कैलासगमन त्रिधा माहेश्वर कुलोद्भूत भक्त चिंतामणी गुरु पतितोद्धारक नित्यम सिद्धराम भजामयम. महती सिद्धरामेश्वरांची सोलापूरकरची दिवाळी याच्यामध्ये मी सर्व सिद्धेश्वर भक्तांचे स्वागत करतो. आजपासून सिद्धरामेश्वरांची महती ही विशेष मालिका सुरू होत आहे.
सोन्नलगी मठाधीशं देवदानवपूजितं त्रिकालार्चित श्रीलिंगं कैलासागमनं त्रिदा माहेश्वर कुलोद्भूतं भक्तचिन्तामणिं गुरुं पतितोद्धारकं नित्यं सिद्धरामं भजाम्यहं, सिद्धरामं भजाम्यहं. श्री सोन्नलगी सिद्धरामेश्वरांच्या नामस्मरण करून आपण दोन गोष्टी बोलणार आहात. हा सोन्नलगी सिद्धरामेश्वर मंदिर बऱ्याच काही लोकांना माहिती नाही आहे, कारण हा जुना सिद्धेश्वर मंदिर म्हणलं जातात आणि हा सिद्धरामेश्वरांचा जन्मस्थान आहेत. सिद्धरामेश्वर यांचा हा इथं जन्म झाला आहे आणि इथं आपण विशेष करून नित्य रुद्राभिषेक केला जातात आणि त्रिकाल पूजा होतात. सकाळी 6 वाजता पहिला आरती असतात, त्यानंतर 9:30 नंतर महापूजा होऊन आरती केल्या जातात, परत संध्याकाळी 8:30 वाजता आरती असतात. नित्य रुद्राभिषेकमध्ये अष्टोत्तर आलंय, पंचामृत अभिषेक आलात आणि पानपूजा आलंय आणि महापूजा, तांदूळ पूजा आणि विशेष करून बिल्वाष्टोत्तर असे वेगळ्या वेगळ्या पूजा विशेष करून केल्या जातात. ज्यांच्या भाविकांच्या इच्छा असतात त्या पद्धतीने पूजा केल्या जातात. आणि श्रावण मासात विशेष करून इथं दर सोमवारी पालखी उत्सव आणि नंदीध्वजांचे उत्सव पण असतात. श्रावणात किती सोमवार येतात तेवढे सोमवार संध्याकाळी 8 ते 9 दरम्यान हा पालखी सोहळा असतात आणि त्याचबरोबर नंदीध्वज पण असतात. इथं मंदिरातच 5 प्रदक्षिणा घातलं जातात.
नंतर आलेल्या भाविकांना प्रसाद वाटप केलं जातात. आणि आता मागील 2 वर्षापासून दर श्रावणात विशेष करून महाप्रसाद आयोजन पण केलं जातात. किती काय लोक असू दे, एक दिवस गुरुवार ठरवले असतात, पण चौथा गुरुवार विशेष करून आलेल्या सग भक्तांना प्रसादाच्या मंदिराकडून असतात. सगळ्या भाविकांनी मिळून प्रसाद व्यवस्था केला जातात. आणि विशेष करून इथं लहान मुलांना आपण तावीत पण बांधलं जातात, कारण हा सिद्धरामेश्वरांचा जन्मस्थान हा विशेष जागृत स्थान आहे. साधारणतः इथून साधा आपण भस्म लावून जर घेतलं तरी सुद्धा बाळांचे किरकिरी हजारेपणा कमी जातात. इथं भस्म बांधून तावीत बांधून घ्यायचं, तीर्थप्रसाद घेतला की बऱ्याचशा हजारे पण कमी झालेलं उदाहरणं आहेत. लहान मुलापासून वयोवृद्धापासून सगळ्या भाविकांना येऊन इथं तावीत बांधलं जातात.
सर्व सिद्धेश्वर भक्तांचे सिद्धरामेश्वरांची महती दिवाळी सोलापूरकरांची याच्यामध्ये स्वागत आहे. आपण सध्याला सिद्धेश्वर महाराजांचं जिथे जन्मस्थळ आहे त्या ठिकाणी आलो आहोत. याविषयी विशेष माहिती सांगतात एक सिद्धेश्वर भक्त विजय जाधव. नेमकं काय सांगाल, सध्याला खूप हे अनेक लोकांना, अनेक भाविकांना, भक्तांना या स्थळाविषयी माहिती नाही असं एक जाणवतं, नेमकं काय सांगाल?
सर्व सिद्धरामेश्वर भक्तांना माझा नमस्कार. महती सिद्धरामेश्वरांची दिवाळी सोलापूरकरांची या विशेष अशा भागामध्ये आज तुम्ही मला इथं बोलवलं आणि आज आपण अत्यंत पवित्र अशा ठिकाणी जे सोलापूरकरांचं आराध्य दैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराज यांच्या आपण जन्मस्थळी आलेलो आहोत. सोलापुरातील 98% लोकांना हे सिद्धरामेश्वर महाराजांचं जन्मस्थान आहे आणि इथं एक सुंदर असं मंदिर आहे हे मुळात माहीतच नाही आहे. कदाचित इथले आपणच सगळे जनता प्रचार आणि प्रसार करण्यामध्ये फार आपण कमी पडलेलो आहोत. पण असो, इथनं पुढं येणाऱ्या काळामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि तुमच्या MH13 न्यूजच्या माध्यमातून आपण संपूर्ण जगाभर ही महती सिद्धरामेश्वरांची आता पोहोचवणार आहोत. जे आपण परिसर पाहत आहोत हा परिसर पहिला पूर्ण शेतीमय प्रदेश होता. 11व्या शतकामध्ये जर पाहायला गेलं तर शेतीप्रधान हा युग होता. श्री सिद्धरामेश्वर महाराजांचे जे आई वडील होते ते इथं शेती करत होते. त्याच्यानंतर आत्ताचं जे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आपण गुरुभेट मंदिर ज्याला म्हणतो त्या गुरुभेट मंदिरामध्ये श्री सिद्धरामेश्वर महाराजांना शंकर भगवान शंकराचं तिथं दर्शन झालं होतं आणि वयाच्या 13व्या वर्षी पर्यंत श्री सिद्धरामेश्वर महाराज हे मितभाषी होते, अबोल होते आणि अचानक वयाच्या 13व्या वर्षी स्वतः भगवान शंकर त्यांच्यासमोर प्रकट झाले आणि त्यांनी शिदा मागितली. ज्यावेळेला त्यांनी शिदा मागितली त्यावेळेला ते तडकाफडकी त्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आत्ता जे मंदिर आहे तिथं त्यांना ते भेटले. तडकाफडकी तो युवक 13 वर्षाचा एक तरणाबाण युवक ह्या घरामध्ये आला.
आई माऊली सिद्धरामेश्वराची जी आई माऊलींच्या कानावरती जे इतके वर्ष झालं त्यांच्या आतुरतेने वाट पाहत होते, तो एक आवाज, एक महान आवाज त्यांच्या मुखातनं आला की आई मला शिदोरी दे, माझा देव माझा वाट पाहत आहे. आईने कुठलाही विचार न करता तडकाफडकी शिदोरी बांधली आणि सिद्धरामेश्वर महाराज आत्ता जे गुरुभेट मंदिर आपण म्हणतो तिथं परत गेले. परत काय त्यांना ते भेट झाली नाही आणि इतिहास तर आपल्याला सगळ्यांना ज्ञातच आहे. मला सर्व सोलापूरकरांच्या युवकांना, सर्व सोलापूरकरांना एकच मागणी आहे की सोशल मीडियाचा आपण सगळ्यांनी चांगला वापर करायला हवा. हे जर मंदिर पाहायला गेलं तर 900 ते 1000 वर्षाची आपल्याला परंपरा आहे. म्हणजे किती मोठा आपल्याला वारसा आणि इतिहास आहे. या वारसा आणि इतिहास जतन करण्याची, प्रसारण प्रचार करण्याची नैतिक जबाबदारी हे सर्व सोलापूरकरांमध्ये माझी
एक अतिशय चांगला मुद्दा मांडला आहे आपण की सोलापूरकरांकडे हा इतका मोठा दैदिप्यमान असा इतिहास आहे, वारसा आहे आणि ते पोचवण्याचं काम आपण सांगता आहात किंवा एक पोचवण्याचं एक श्रेय पोचवण्याचं कार्य सोलापूरकरांनी सांगताय. आणखी काय सांगा?
आणखी एकच आहे, आपल्या सर्व सोलापूरकरांची आता मकर संक्रांती म्हणजे सगळ्या सोलापूरकरांची हक्काची अशी दिवाळी आहे. मी सगळ्या सोलापूरकरांना एकच आवाहन करतो की MH13 न्यूजच्या माध्यमातून लाईव्ह प्रसारण होणार आहे. त्या लाईव्ह प्रसारण जास्तीत जास्त जगभरातील तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोचवा. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही जे आपली दिवाळी आहे हे जगापर्यंत, जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोचवा.
मी राजशेखर शिवानंद हिरेहब्बू, मल्लिकार्जुन मंदिराचे पुजारी, सोनलगी देवस्थानचे पुजारी, ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर यात्रेचे प्रमुख व पहिल्या नजरेचे मानकरी. ह्या हिरेहब्बू घराण्याला एक मोठा मान आहे. विशेष सांग म्हणजे ह्या घराण्याला गुरु आणि शिष्या दोघांची सेवा करायची हे संधी करायची एक हे आहे, पुण्य आहे, पुण्य आहे. सोलापुरात जो सन्नलगी सिद्धेश्वर मंदिर आहे त्या ठिकाणी सिद्धरामेश्वराचं जन्मस्थळ आहे. त्या ठिकाणी मुद्दू गौडा आणि सुग्गला देवी हे दोन दाम्पत्य राहत होते व त्यांना दोन मुलं होते, अन्नबोम्मय आणि सोमय्या, आणि 6 मुली होते. त्याच्यानंतर सिद्धरामेश्वर अन्नबोम्मय आणि सोमय्या आणि 6 मुले होते.
कोणकोणते म्हणलात तुम्ही?
सिद्धरामेश्वरचा जन्म झाला इसवी सन 1010 ते 1111 असा 101 वर्षाचा कालखंड होता त्यांचा. आणि त्यांनी त्याच्या अगोदर एकदा 25 वर्ष समाधी घेतले, पुन्हा बाहेर आले, पुन्हा समाधी घेऊन सांगून गेले की मी पुन्हा येणार, असं त्यांचं आख्यायिका आहे. आणि त्या मंदिराचं महत्त्व म्हणजे त्या ठिकाणी कुठलाही भक्त आला आज लहान मुलापासून ते मोठ्यापर्यंत बाहेर वास काय होते आणि तुम्ही जे जे सिद्धरामेश्वर चरणी तुम्ही प्रार्थना करता ते सगळे मनोकामना त्या ठिकाणी पूर्ण होतात. आणि विशेष सांगायचं म्हणजे त्या मंदिरात सर्व जाती धर्माचे लोक येतात.
हे एक वेगळं वैशिष्ट्य आहे की त्या ठिकाणी आत्ता आम्ही सुद्धा काही वेळापूर्वी पाहिलं की विविध जाती धर्माचे लोक तिथे पेटी बांधतात, दर्शनासाठी येतात.
त्या ठिकाणी असं आहे की त्या ठिकाणी सिद्धरामेश्वरचा जन्म झालेला आहे. तुम्हाला आपण जे म्हणतो बाहेर वास काय बी राहू दे, करणी धरणी, तुम्ही जाऊन तिथं जाऊन दर्शन करून एक चिठ्ठी बांधलात की तुम्हाला एक तासात दीड तासात त्याचा फरक वाटतोय. म्हणजे आम्ही काही हे सांगत नाही, रोज बघा त्याचं असंख्य लोक येतात त्या ठिकाणी. लोकांची एवढी श्रद्धा भक्ती आहे त्या ठिकाणी, आम्ही न सांगता लोक येतात त्या ठिकाणी. आणि आत्तापर्यंत जे जे भक्त आले त्या सगळ्यांचं त्या ठिकाणी कल्याण झालेलं आहे. त्यामुळे त्याला जुनं सिद्धेश्वर म्हणतात. एवढं की त्या मंदिराचं जास्त प्रसिद्धी नाही, तरी पण लोक आता अलीकडे येतात. त्या ठिकाणी श्रावणामध्ये काट्या काढतो आम्ही, दर सोमवारी 5 फेऱ्या मारतो, पालखी काढतो. असं त्या मंदिराचं अक्कायिक आहे.